रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब पनवेल नवी मुंबई मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध आहेत त्या तरुणांना मिळण्यासाठी एक पाऊल म्हणून एकोणतीस जून रोजी भारतीय जनता पार्टी प्रथम जनार्दन मात्र जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन केले होते यावेळी पाचशे पेक्षा जास्त तरुणांनी नोंदणी केली होती यावेळी तरुणांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार मुलाखत घेऊन त्यांच्या योग्यतेनुसार यांच्या हस्ते दीप प्रज्जलन तरुण यांचे उद्घाटन करण्यात आले नमस्कार आज भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा जो जॉब फेअर ठेवलेला आहे या जॉब साठी आज या जॉब फेअरचं उद्घाटन या पनवेल तालुक्याचे भाग्यविदाते चार वेळा आमदार असलेले आदरणीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या हस्ते या जॉब फेअरचं उद्घाटन झालेलं आहे या जॉबफेअरला जय मत्रे साहेब असतील अनिल भगत साहेब असतील आमचे माजी उपनगराध्यक्ष गणेशजी पाटील असतील माझे सहकारी नगरसेवक सुनीलजी बहिरा असतील या पनवेल नगरीच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ मॅडम नगरसेविका प्रीती जॉर्ज मात्रे नगरसेविका सारिका भगत नगरसेविका रेणुका मोहकर अशा सगळ्याच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या इथे या जॉबफेअरला हजेरी लावली आणि या जॉबफेअरचं सा वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्याला इन्स्टंट या इथे जॉब मिळू शकेल अशा प्रकारची इथली परिस्थिती आहे आणि आज आपण पत्रकार बंधू बघताय की आमच्या या कार्यालयातना सातत्याने याआधी देखील अशाच प्रकारचं काम नियमित या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याचं या इथून अविरत चालू आहे आणि यापुढे देखील ते काम अविरत चालू राहील याची मी या इथे तुम्हाला खात्री देतो आणि आज आपण आता जर बघाल तर अर्ध्या एक तासापूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि जवळजवळ दहा ते बारा ते जे कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्सना तिथे इंटरव्ह्यूला पाठवल्यानंतर मग ते करंजाडी असेल जवळचं पनवेल शहर असेल कामोटे असेल खारघर असेल जिथे जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज होत्या त्या त्या जागेवर त्या जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पाठवलं गेलं आणि त्यांना त्यांच्या जॉबची खात्री मिळाली आणि त्यांचा जॉब त्यांना लागला अशा प्रकारचा आनंदाचा उ फोन त्यांनी आमचा जे काही आभार असतात ते आभार मानण्यासाठी या इथे केलेल्या होता त्यामुळे मला नक्कीच खात्री वाटते आणि मी तरुणांना वारंवार इथे आवर्जून एक म्हणजे मागणी करेल त्यांच्याकडे की आपण अशा प्रकारचे जे जे जॉब फेअर माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केले जातील त्यांना तुम्ही आपण हजेरी लावावी आदरणीय आज नरेंद्रजी मोदी साहेब आपले भारताचे यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं गेली अकरा वर्ष सातत्याने इथे काम करत असताना आज आठवड्यातला चौथा रविवार ज्यावेळी असतो त्यावेळी मन की बात अशी हा जो कार्यक्रम असतो तो देखील आम्ही या इथे आयोजित केला होता आणि मला वाटतं तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी आवर्जून या पनवेल नगरीचे आमदार दादा ठाकूर प्रीतमदादा मात्रे अनिलजी भगत आणि अनेक दिग्गज या इथे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचा देखील मी मनापासून आभार मानतो आणि या जॉब फेअरचा अधिका अधिक कॅन्डिडेट्सना फायदा व्हावा अशी ईश्वरच्या आज आपण जर बघितलं तर प्रत्येक वेळेला दाखवलं जातं की नोकऱ्यांचा बनवा आहे नोकऱ्यांचा वणवा आहे पण आपण जर आपल्या सभोवताली बघितलं तर रोज वेगवेगळ्या वेग वेग वे अपॉर्च्युनिटीज या कॅन्डिडेट्सना आहेत त्या कॅन्डिडेट्सनी त्यांना मिळत असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज कशा इनकॅश करायच्या त्याच्यासाठी लागणारा जो मार्ग आहे तो आमच्या माध्यमातून दिला जातो आणि मला वाटतं मी नक्कीच या माध्यमातून प्रीतम दादा मात्रे यांच्या वतीने या येणाऱ्या सगळ्याच कॅंडिडेट्सना शुभेच्छा देतो की त्या प्रत्येकाला आमच्या वतीने आमच्या माध्यमातना जॉब मिळावा आणि तो मिळेलच अशी मला खात्री वाटते आणि या सगळ्या खटाडोपामागे आमची जी टीम आहे ज्यांनी अविरत यासाठी इथे मेहनत घेतली ते माझे सहकारी मंगेशजी अपराज असतील त्यांच्यासोबत संदेश डिंगवरकर असतील रमेश आंग्रे असतील इतर जी आमची टेक्निकल टीम आहे ज्यांनी या गोष्टी करण्यासाठी आणि या इथे हा जो जॉब फेअर आहे हा यशस्वी करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले मी त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो की इथे कोणाची दिशाभूल न होता प्रत्येकाला त्याच्या कुवतीनुसार त्याचा, त्याचा जॉब मिळेल एवढं निश्चित सांग धन्यवाद आपण पाहू शकता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं झपाट्याने होत आहे ती होत असतानाच आज विकासाच्या बरोबरच नवीन नवीन उद्योगधंदे आज पनवेल विभागामध्ये येत आहेत तर हे उद्योगधंदे येत असताना इथल्या स्थानिकांना काम मिळालं पाहिजे तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी डीटीडीसी कुरिअर असेल किंवा बिग बास्केट असतील अशा ज्या कंपन्या आहेत ह्यांना अगदी बायकर्सपासून ग्राउंड स्टाफपासून मग त्याच्यामध्ये स्कॅनरची मुलं असतील किंवा डिलिव्हरी बॉय असतील किंवा त्यांच्या पिकअप वरती ड्रायव्हर्स लागणार असतील बॅक ऑफिसला मुलं लागणार असतील अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स असतात जे पनवेलपासून नई मुंबई कुर्ला परेल या पट्ट्यामध्ये जे आहेत तर या ठिकाणी जवळजवळ पाचशे प्लस मुलांची रिक्वायरमेंट होती त्यानुसार आज आम्ही आपल्या परिसरामध्ये जेवढे तरुण आहेत या तरुणांना आवाहन केलेलं आहे की आज प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पुढाकार आपण हा कार्यक्रम घेत आहोत या ठिकाणी आज प्राथमिक लेवलला आज आपण तरुणांना इथे इंटरव्ह्यूज घेणार आहोत या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांच्या शिक्षणानुसार ते जिथे राहतात त्यांच्या घरानुसार त्यांच्या जवळ जो कुठला आउटलेट असेल त्या आउटलेटला त्यांना इंटरव्ह्यूसाठी सेकंड ह्याच्यामध्ये आपण पाठवणार जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्याला ज्या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलंय त्याला तिथे तो जॉब मिळेल आणि जर का त्याला तो जॉब तिथे समजा सुटेबल नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत आपण ताबडतोब त्याला त्याच दिवशी दुसरीकडे पाठवण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे जेणेकरून आज या शिबिरामध्ये जेवढी विद्यार्थी आज, आज आपल्याकडे येतील त्याच्यापैकी हंड्रेड पर्सेंट मुलांना देऊ शकतो अशा प्रकारचे नियोजन आज आम्ही आमदार आमचे श्री प्रशांतजी ठाकूर प्रशांतदादा आणि आमचे विरोधी पक्ष नेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे त्या ठिकाणी आपण आता पाहू शकता की गेल्या आठवड्यामध्येच उलवे येथे स्थानिकांच्या साठी म्हणजे सर्वप्रथम आज नवी मुंबई आपलं जे दिबा पाटील साहेबांच्या नावाने एअरपोर्ट बनत आहे तर या ठिकाणी ज्या सत्तावीस गावांची जी जमिनी गेलेली आहे तर या गावातील जे तरुण आहेत सर्वात प्रथम या ठिकाणी ह्या तरुणांना प्राधान्य असेल